माझं नाव विजय सावंत, वय अठ्ठेचाळीस. गेली बारा वर्ष मी पुण्यातल्या एका खाजगी हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स चालवतोय. कुठलीही आपत्कालीन परिस्थिती असो, अपघात, अचानक डिलिव्हरी, हार्ट अटॅक, विषप्राशन, फोन वाजतो आणि मी धावतो. रस्ते मला चांगलेच ओळखतात. हॉर्नचा आवाज ऐकताच लोक बाजूला होतात. माझ्या गाडीत कोणीतरी शेवटच्या आशेवर असतं, पण सर्वात कठीण क्षण असतो जेव्हा फाईलमध्ये नो पल्स लिहिलेलं असतं. हो, मृतदेह जेव्हा कोणीतरी गेला असतो त्याची मी गाडी चालवतो. कधी तर पाच वर्षाचा मुलगा, कधी नुकतंच झालेला नवरा, कोणीतरी बाप, आई, बहीण माझ्या गाडीत शेवटचा प्रवास करत असतात. त्या क्षणी सगळं वातावरण बदलतं. हॉस्पिटलचा हलकासा उजेडही गडद वाटतो. मी नेहमी एक नियम पाळतो, रात्री मी मृतदेह नेत नाही. फक्त वेळेचा प्रश्न नाहीये, माझी ही भीती म्हणा किंवा शहाणपण. आयुष्यात एकच अशी रात्र आली जेव्हा मला हा माझा नियम मोडावा लागला आणि त्याची किंमत मी मोजली. आठवली की भीतीने अंगावर अजूनही काटा येतो. रात्रीचे अकरा वाजत आले होते. मी दिवसभराचे माझे तास पूर्ण लाटून घरी टी व्ही बघत बसलो होतो. एवढ्यात फोन वाजला. हॉस्पिटलमधूनच फोन होता. मी वैतागत फोन उचलला. हॅलो, वॉर्डबॉय जरा घाईतच बोलत होता. विजय भाऊ, एक अर्जंट केस आली आहे. डेड बॉडी शिफ्ट करायची आहे. बोरगाव, साधारण वीस किलोमीटरचं अंतर आहे. नाही, रात्री जात नाही मी. नियम माहिती आहे ना तुला? वॉर्डबॉय काळजीने बोलला. पण आज सगळे ड्रायव्हर्स कामात आहेत. एकाला अपघात झाला आहे, दुसरा सुट्टीवर आहे. हेमंतला मुंबई साईडला जायचे आहे. ही बॉडी सकाळपासून ठेवली आहे, आता फार वेळ झाला. मी काही क्षण गप्प बसलो. नंतर हळू आवाजात म्हणालो, मी नाही जात सांगितले ना, माझा नियम आहे. तेवढ्यात दुसरा कॉल आला, सुपरवायझरचा. मी लगेच तो फोन कट करून साहेबांचा फोन उचलला. हॅलो. साहेबांचा स्वर समजावणीचा होता. विजय, माहिती आहे तुझं म्हणणं, पण सोबत मृताची बहीण येणार आहे. बॉडी एकटी नसेल, नातेवाईक असतील, म्हणजे तुला एकटं वाटणार नाही. मी फक्त हो म्हणालो. साहेब बोलले, सिच्युएशन खूप सिरियस आहे, तूच एकटा आहे सध्या, प्लीज बघ जमतंय का? मी दीर्घ श्वास घेतला. हळूच खिडकीबाहेर पाहिले. अंधार आणि रस्त्यावर तुरळक दिवे होते. ठीक आहे, गाडी तयार ठेवा. आणि कोणती बॉडी? सुपरवायझर म्हणाला. संदीप देशमुख, वय बावीस, बाईक ॲक्सिडंट. मी क्षणभर थांबलो.
मी येतो येतो पंधरा मिनिटात. मी लगेच बाईक घेऊन हॉस्पिटलकडे निघालो. आज जास्तच अंधार होता. हॉस्पिटल बाहेर गाडी तयार होती. रात्र असल्याने आज हॉस्पिटल बाहेरही जास्त गर्दी वाटत नव्हती. मी टायर वगैरे चेक केले आणि गाडीत जाऊन बसलो. रात्र होती, पण तरीही गरमी मे महिन्याची जाणवत होती आणि माझं मनही हलकं थरथरत होतं. मी ॲम्ब्युलन्समध्ये बसलो. मागच्या भागात एका बाजूला स्ट्रेचरवर मृतदेह पांढऱ्या कपड्यात गुंडाळून ठेवलेला होता आणि दुसऱ्या कोपऱ्यात एक मुलगी गप्प शाल गुंडाळून बसलेली. तिच्या चेहऱ्यावर प्रकाशाच्या हलक्या झोताखाली एक अजीब शांतता होती. ती एकटक त्या बॉडीकडे पाहत होती, जणू तिचं तिथेच काही अडकून राहिलं होतं. निघू का? मी हलक्या आवाजात विचारलं. तिने फक्त मान हलवली. गाडी सुरू केली. पुण्याच्या रस्त्यावरून बाहेर पडायला लागलो. थोड्याच वेळात डोंगराळ रस्ते सुरू झाले. खिडकीच्या बाहेर पूर्ण काळोख होता. अधूनमधून झाडांच्या सावल्या आणि कधीकधी एखादं झपाटून जाणारं लांबचं हेडलाईट. तुम्ही त्यांची बहीण का? मी सहज खात्री करण्यासाठी विचारलं. ती काहीच बोलली नाही. मी आरशातून तिच्याकडे पाहिलं. ती अजूनही त्या डेड बॉडीकडे पाहत होती. दुःख नक्कीच जास्त होतं. तरुण भाऊ कदाचित परिवाराचा एकमेव आधार असावा. मला वाईट वाटलं. काय बोलावे फारसे समजत नव्हते. अशावेळी न बोलणे जास्त बरे होते. तेवढ्यात एक गार वाऱ्याचा झोत गाडीच्या मागून पुढे आला आणि मला अचानक जाणवलं, गाडी सुरू करताना मी खिडक्या तर बंद केल्या होत्या, पण एसी चालू करायचा विसरलो होतो. खिडक्या बंद, एसी बंद, मग हा वारा कुठून येत होता? मी आरशातून मागे डेड बॉडीकडे पाहिलं. तेवढ्यात माझं लक्ष एका गोष्टीकडे गेलं. तिच्या शेजारी असलेल्या स्ट्रेचरवर पांढऱ्या कापडाखाली काहीतरी हललं. एका क्षणासाठी मी दचकलो. गाडी थोडी नियंत्रणाबाहेर गेली. सॉरी, मी सावरत म्हटलं. थोडं लक्ष विचलित झालं. गाडी चांगलीच गडबडली होती, पण ती इतकी दुःखात आणि धक्क्यात वाटत होती की कदाचित तिला समजलेही नाही. काही मिनिटे असेच गेले. मी मनाला समजावले, काही किडा वगैरे असेल गाडीत, तो चुकून गेला असेल बॉडीजवळ. पण आतून मनातून जरा घाबरलो. ती बॉडी जरा तिच्या हाताची बोटे हलवत असल्यासारखं वाटलं. अंगावर बारीक काटे येत होते. भीतीने पण आणि हा गारवा जरा जास्तच वाटत होता. नाही तेव्हा तर एसी एकदम डीम चालायचा आणि आज असं वाटलं की एसी चालू करायची पण काही गरज नव्हती. आजच्या थंडाव्यात एक जळपणा होता. पुन्हा एक क्षण आरशात पाहिलं. तिचे ओठ किंचित हलले, जणू काहीतरी ती पुटपुटली, पण आवाज आला नाही.
तुमचं नाव काय? मी पुन्हा बोललो. तिने हळूच मान वळवली. डोळ्यांमध्ये एक थंडगार शून्यता होती. चेहरा पांढरट वाटत होता, थोडा जास्तच. श्रुती, ती म्हणाली. आवाज फार मंद पण स्पष्ट, वेगळाच होता. एखाद्याचा आवाज युनिक असतो ना, चटकन लक्षात राहणारा, अगदी तसाच. ठीक आहे श्रुती, थोडा वेळ लागेल, गाव दूर आहे. तुम्ही बऱ्या आहात ना? मला थंड वाटतंय, ती म्हणाली. शाल आहे तुमच्याकडे, पण गाडी गरम करू का थोडी? ती काहीच म्हणाली नाही. मी गाडी गरम करण्यासाठी बटन दाबलं. थंडी तर मलाही वाजत होती. गाडीमध्ये एका क्षणासाठी अजून एक गार लाट पसरली. न जाणो थेट मणक्यातून गेली. माझं या थंडीने डोकं आऊट व्हायची वेळ आली होती. मी मोबाईलमध्ये रेडिओ सुरू केला. वातावरण हलकं होईल म्हणून माझ्यापुरता आवाज ठेवला, पण रेडिओ सुरू झाला आणि एक विचित्र आवाज ऐकू आला. एक मुलगी काहीतरी हळूच गुणगुणत होती. गाणं नव्हतं, सूर नव्हता, पण कानात घुसणारा आवाज. आवाज सेम त्या मागे बसलेल्या मुलीसारखा, श्रुतीसारखा. मी क्षणभर दचकलो आणि तिच्याकडे बघितलं. ती अजूनही बॉडीकडे एकटक पाहत होती. मी पटकन रेडिओ बंद केला. घशाला कोरडच पडली होती माझ्या. मी बाहेर पाहिलं. रस्ता जणू न संपणारा झाला होता. पाटीवर बोरगाव पाच किलोमीटर लिहिलं होतं. उगाच रेडिओ लावला मी. रागाने मी स्टेअरिंगवर हात आपटले. आता माझं लक्ष सारखं मागे त्या दोघांकडे जात होतं. मनात भीती घुसली होती. अचानक डोक्यात एक विचार आला. श्रुती पापण्या मिटत नव्हती. डोळे सताळ उघडे. मी बघितल्यापासून तिने एकदाही पापणी मिटली नव्हती का? मी आता पुढे बघितले आणि रस्त्यावर नजर ठेवली. आता माझं लक्ष सारखंच आरशात जाऊ लागलं. आता अजून माझं हृदय दडपलं. मला लक्षात आलं की ती श्वासच घेत नव्हती. कितीही शांत बसलं तरी माणसाची छाती वरखाली श्वास घेताना होते. ती एकदम पुतळ्यासारखी स्तब्ध होती. आता मी आरशात बॉडीकडे पाहिलं. स्ट्रेचरवर पांढरं कापड हलत होतं, हळूवार, अगदी जणू कुणाचा श्वास. हे शक्य नाही, हे असं काय होते वेड्यासारखं मला? मी स्वतःशी पुटपुटलो. तेवढ्या श्रुती बोलली, कसे असते ना आयुष्याचे, अचानक एक दिवस कळते की आपण श्वासच घेत नाही आहोत. हो ना विजय? मी चमकलो. तिला माझं नाव कसं माहीत? तुम्ही तुम्ही माझं नाव कसं ओळखलं?
ती हसली, फार हलकं, पण अंगावर सरकन काटा आला. तेवढ्यात एका झाडीतून काहीतरी चमकलं. काजवा होता, इतका मोठा की माझा ताबा सुटला स्टेअरिंगवरून. मी कसा तरी परत कंट्रोल मिळवला. माझं मलाच माहीत. मला वाटलं ती घाबरली असेल आणि आता मला ओरडेल की गाडी हळू चालवा म्हणून, पण काहीच आवाज आला नाही. मी आरशात पाहिलं, ती नव्हती. हो, ती जागी नव्हती. मी थबकलो. स्ट्रेचरकडे पाहिलं तर कापड थोडा बाजूला झालेलं होतं. डेड बॉडीचा चेहरा आता दिसत होता आणि माझे सगळे अंग थरारले. तो चेहरा श्रुतीचाच होता. मी जोरात ब्रेक मारला, गाडी थांबवली. श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. मी कशीबशी कंट्रोल करून गाडी आता रस्त्याच्या कडेला घुसवली आणि गाडी थांबवून श्वास घ्यायला लागलो. असे वाटले श्वास घेतला नाही तर हार्ट अटॅकच येईल. मागच्या सीटवर कोणीच नव्हतं. आता स्ट्रेचरवर डेड बॉडीच्या जागी तीच होती जी माझ्यासोबत होती. मला चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं. तसंच गाडी सोडून मी रस्त्यावर पळत सुटलो. थोडं दूर अंतरावर जाऊन मी श्वास गोळा केला आणि सरळ हॉस्पिटलमध्ये फोन लावला. तर समोरून साहेब बोलले, अरे सॉरी विजय, ते काय झालं, हेमंतची डेड बॉडी मुंबईच्या साईडला नेणार होता, त्याची गाडी तू नेलीस चुकून. बरं तू एकटी बॉडी नेणार नाही असं वाटलं, पण तो सरळ निघून गेला. इकडे हेमंतच्या लक्षात आले म्हणून त्याने मला फोन लावला. तेव्हा कळलं, अरे ती डेड बॉडी मुंबईच्या साईडला खोपोलीला पोचवायची होती. तुझा फोनही लागेना, नेटवर्कच नाही. तू गाडी फिरव आणि पुन्हा इकडे ये. हेमंत बराच वेळ थांबला, मग गेला बोरगावकडे. येतच असेल तू वळव. माझे हातपाय लटलट कापायला लागले. मी कसाबसा बोललो, साहेब मग माझ्या गाडीत कोण होतं? हो, तुझ्या गाडीत श्रुती परांजपेची बॉडी आहे बघ, खोपोली गावात पोहोचवायची आहे. नातेवाईक जवळचे कोणी नाही. खोपोली गावात लोक इकडेच अंत्यसंस्कार करतील म्हणाले. मी थरथरत उभा राहिलो. फोन हातातून खाली पडला. आता त्या अंधाऱ्या काळोख्या रस्त्यावर मी एकटा उभा आणि खूप दूर माझी ॲम्ब्युलन्स चालू स्थितीत उभी होती. मी तसाच टाकून पळून आलो होतो. दहा मिनिटांनी हेमंत आला आणि त्या ॲम्ब्युलन्सकडे पाहत उभा राहिला. मी पटकन त्याला पाहून फोन केला आणि थोडं पुढे यायला लावलं. तो माझ्या जवळ आला आणि मी पटकन त्याच्या गाडीत बसलो. मला आता माझ्या ॲम्ब्युलन्समध्ये जायची हिंमत होत नव्हती. हेमंतने पुन्हा मागे जाऊन गाडी बंद करून लॉक केली आणि खूप वेळानंतर ती श्रुतीची डेड बॉडी तिच्या गावाला पोहोचवण्यात आली. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.